हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण गव्हाची खीर करणार आहोत. त्यासाठी गहू हे सडून घेतलेले आहेत, तांदूळ. आता आपण हे कुकरला लावून चार पाच शिट्ट्या करून घेऊत. हे पहा, आता आपण चार पाच शिट्ट्या करून घेऊत. हे पहा, गव्हाच्या खिरीमध्ये टाकण्यासाठी खोबरं खिसून घेतलेलं आहे, ओलं नारळ आहे, विलायची सोप पावडर एका वाटीत घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे. आता आपण हे कुकर झाले का पाहूत, कुकरची हवा पाहूत, थोडीशी हवा आहे. हे पहा, मस्त आपला गहू सडलेले शिजून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण गूळ खोबरं टाकून मिक्स करून घेऊत. हे गरम असतानाच मिक्स करून घ्यायचं. हे पहा, मस्तपैकी आपण गूळ मिक्स करून घेतलेला आहे, खोबरं टाकलेलं आहे. आता विलायचीची पावडर, सोप कुटून घेतलेले टाकूत. हे एक जीव करून घेऊत. जेवढी खीर अशी घोटून घेता येईल तेवढी घ्यायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ टाकू शकता किंवा साखर. मी गूळ टाकलेला आहे.
हे पहा, असे मार्गशीर्ष महिन्यातल्या चौथ्या गुरुवारी गव्हाची खीर तयार केलेली आहे प्रसादासाठी. नक्की सांगा तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता कुठून नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.